नमस्कार मित्रांनो, साधी माणसं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत. इथे सत्य आता देवासमोर हात जोडतो आणि मला लागतो, हे देवा, आता आम्ही तुझ्याच भरोशावर आहोत, आम्हाला या संकटातनं बाहेर पडण्यासाठी काहीतरी मार्ग दाखव. त्याच वेळेस आता देवी आईच्या मूर्तीवरती जे फूल ठेवलेलं असतं ना, ते पटकन खाली पडतं. आता सत्या आणि मीरा खूपच खुश होतात. तेव्हा सत्या धूमकेतूकडे बघू लागतो. त्याच वेळेस मीरा म्हणू लागते, बघितलं, मी म्हटले होते की नाही, देव आपल्याबरोबर आहे, आपण या संकटातनं नक्की बाहेर पडू, नक्की असा काहीतरी मार्ग निघेल आणि आपल्याला यश मिळेल. तेव्हा सत्या म्हणू लागतो, ठीक आहे धूमकेतू, आता आपण नक्की यातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करू, चल धूमकेतू मी येतो, असे म्हणून सत्या आता घरातनं निघालेला असतो. मीरा आता देवी आईचं दर्शन घेते आणि इकडे कामाला सुरुवात करते. त्याच वेळेस किचनमध्ये आता मीरा स्वयंपाक करत असतानाच निरूपा येते आणि मला लागतं, गे फुलवाली, अगं आवर की पटापट, झालं का नाही तुझं अजून? अगं पाहुणे यायची वेळ होईल पण तरीही तुझं काही आवरायचं नाही, आवर पटपट, असे म्हणून आता निरूपा मीराबरोबर बोलत असतानाच आता पटकन निरूपा लगेच आता देविकाचा भाऊ म्हणजेच मॅनेजरला फोन लावते. आता मात्र लगेच मॅनेजर फोन उचलताच निरूपा म्हणू लागते, हॅलो, लक्षात आहे ना तुम्हाला बोलावलं आहे आमच्या घरी, का विसरलात? आठवण करून देण्यासाठी फोन केलाय बरं का. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, नाही नाही, तुम्ही एवढं आमंत्रण दिलं आहे म्हटल्यानंतर मी येणारच की. तेव्हा निरूपा म्हणू लागते, हो ना, मग मी तेच सांगण्यासाठी फोन केले, तुमच्या स्वागताची इकडे जय्यत तयारी चालू आहे, खरंच तुम्ही लवकरात लवकर या. आणि हो, तुम्ही आल्यानंतर देविकाला भलं मोठं सरप्राईज मिळणार आहे. एकदा का तुम्हाला बघितलं की देविका किती खुश होईल ना, याचा विचारच करवत नाही आहे मला. तेव्हा लगेच आता देविका पार्लरमध्ये निघालेली असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, बरोबर चला, इकडे खूप गडबड चालू आहे, तुम्ही लवकर या वेळेवर, असे म्हणून फोन बंद करते. त्याच वेळेस आता देविका निघालेली असतानाच निरूपा तिला थांबवते आणि म्हणू लागते, देविका थांब. त्याच वेळेस आता देविका थांबते. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका अगं आज नगं जाऊस पार्लरला. तेव्हा देविका म्हणू लागते, काय अहो पार्लरला तर जावंच लागतं ना. त्यावर निरूपा म्हणू लागते, अगं आज ना घरी खास पाहुणे येणार आहे आणि पाहुणे आल्यानंतर ना मला माझी सून म्हणून तुझी ओळख करून द्यायची आणि तूच जर इथे नसेल तर कसं चालेल बरं, पाहुणे काय म्हणतील, त्यामुळे प्लीज माझ्यासाठी राहा की आजच्या दिवस घरी. तेव्हा देविका म्हणू लागते, पण आई मला पार्लर बघावंच लागेल ना. त्यावर निरूपा म्हणू लागते, अगं असं कसं, तू तर पार्लरची मालकीण आहे ना, मग तू घरून ऑर्डर सोडायच्या, तिकडे तुझ्या हाताखाली ज्या मुली कामाला आहेत ना त्या चालवतील की पार्लर. आणि हे बघ पंकज कसं करत असतो ते वर्क फ्रॉम होम काय म्हणतात ना, त्याप्रमाणे तू पण कर की, तू घरून पार्लर चालव, घरून ऑर्डरी सोड. तेव्हा देविका मनाशीच म्हणू लागते, आता ही बाई ना मला कामालाच लावणार आहे.
म्हणूनच तर मला पार्लरमध्ये जाऊ देत नाही. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, देविका अगं कसला विचार करते, काय झालंय? तेव्हा देविका म्हणू लागते, कुठे काय आई, काहीच नाही, चला मी तुमची मदत करू लागते. त्यावर निरूपा म्हणू लागते, नाही नाही देविका, तू कुठल्याही कामाला हात लावायचा नाही, तू छान अशी तयार झाली की नाही, तू आता तुझ्या रूममध्ये जा आणि तिथे जाऊन मस्त आराम कर, जेव्हा पाहुणे येतील ना तेव्हा मी तुला आवाज देऊन बोलवेल, जा. आता देविका खूपच खुश होते, अरे बापरे, आईनी तर मला काहीच काम सांगितलं नाही, फक्त आराम करायचं आहे, मग चला की, असे म्हणून आनंदातच ती रूममध्ये निघून जाते. त्याच वेळेस तेवढ्यात आता लगेच मीराची आई आलेली असते. मीराची आई आता दरवाजात उभी असतानाच तिला हॉलमध्ये निरूपा दिसते. तेव्हा लगेच आता मीराची आई मनाशीच म्हणू लागते, आज यांनी खरंच आमंत्रण देऊन मला का घरी बोलावलं असेल, यांचा काय उद्देश असेल यामागे, मला ना काही समजतच नाही. तेव्हा लगेच मीराची आई म्हणू लागते, ताई तुम्ही बोलावलं होतं, मी आले बरं का. आता निरूपा खूपच खुश होते आणि लगेच आता मीराच्या आईला तिथे खुर्चीवरती बसवते आणि मला लागते, खरंच बरं झालं तुम्ही आलात, कसं आहे ना आज आमच्याकडे पाहुणे येणार आहेत ना आणि तुम्ही आमच्या पाहुणे आहात की नाही, त्यामुळे म्हटलं तुम्हालाही जरा बोलवावं, पण काय करणार हो, असं माझं कंबरडं गेलं हो कामातनं, सकाळपासनं मी आणि मीराच काम करतोय, दोघींचा हात इतका लागला या कामाला, पण तरीही काम संपतच नाही, असं माझं कंबर असं दुखतंय ना, काय सांगू ताई तुम्हाला. त्यावर लगेच आता मीराची आई मला लागते, खरंच का ताई, अहो तसं काही काम असेल तर मला सांगा, मी तुमची मदत करते, मी पण तुमच्या घरच्यासारखीच आहे की नाही, सांगा की काही काम असेल तर मी मदत करेल. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही नाही नको हा, तुम्ही काम केलेलं मीराला नाही आवडणार हो, तुम्ही पाहुणे आहात की नाही, तुम्ही बसा. त्यावर मीराची आई म्हणू लागते, नाही हो ताई, अहो थोडीशी मदत केल्याने काय बिघडतं, तुम्ही सांगा मला काम पटकन, मी आवरते, मदत करते मी काहीतरी, सांगा काय करायचं आहे. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, ठीक आहे असं म्हणताय ना, मग चालेल, तुमची एवढीच इच्छा असेल तर तुम्ही मदत करू शकता. त्यावर लगेच आता मीराची आई उठून उभी राहते आणि म्हणू लागते, सांगा ताई काय काम करायचं आहे. त्यावर लगेच निरूपा म्हणू लागते, तुम्ही ना पटकन आधी एवढी लादी पुसून घ्या. आता मीराच्या आईला तर धक्काच बसतो, काय लादी पुसण्याचं काम आणि मला? तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, चालेल ना, करताय ना काम, मग लगेच कामाला लागा, मी आलेच, असे म्हणून निरूपा तिथनं निघून जाते. आता मीराची आई इथे लादी पुसायला लागलेली असते. त्याच वेळेस आता निरूपा सांगत असते तिला, इकडनं पुसा तिकडनं पुसा, हे बघा कुठेही घाण राहता कामा नये, आधी लादी पुसून घ्या आणि त्यानंतर कार्पेट काढून तेही पुसून घ्या बरं का. हे बघा जर घाण असेल ना तर मला अजिबात आवडत नाही बाई, असं मळमळल्यासारखं होतं. तेवढ्यात आता किचनमधनं मीरा हॉलमध्ये आलेली असते. आता आपल्या आईला असं लादी पुसताना बघताच मीराला तर धक्काच बसतो. मीरा जोरात ओरडते आणि मला लागते, अगं आई काय करते तू, आणि तू कधी आले आणि तू लादी का पुसायली आई? मीराची आई लगेच आता मीराकडे बघू लागते. त्याच वेळेस मीरा आता तिच्या हातात जे कापड असतं पुसण्याचं ते हिसकावून घेते. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, मीरा अगं कामात मदत करते, करू दे की. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, नाही आई, तू आमच्या घरी असली कामं अजिबात करायची नाही, ते मला चालणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए फुलवाली अगं मदतच करतायत ना त्या, मग करू दे की, तुला काय प्रॉब्लेम आहे.
आपल्या घरी पाहुणे येणार आहे ना, म्हणून मीच बोलावले त्यांना मदतीला. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, नाही हा, जी काही कामं असतील ना ती कामं मी करायला तयार आहे, पण माझी आई या घरात इथे येऊन काम करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, अगं मीरा करू दे की, थोडीशी मदत केल्याने काय बिघडतं? तेव्हा मीरा म्हणू लागते, आई अगं म्हणून काय तू लादी पुसणार का आमच्या घरी येऊन? नाही या, अजिबात चालणार नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, फुलवाली अगं मग कोण एवढी कामं करणार? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी करणार, मी पुसणार, मी सगळी कामं करणार. असे म्हणून मीरा लगेच ते कापड घेऊन लादी पुसायला लागते. त्याच वेळेस त्या कापडावरती निरूपा पाय देत म्हणू लागते, ए फुलवाली अगं तू जर इकडे लादी पुसत बसली तर तिकडे कोण करणार स्वयंपाक किचनमध्ये, कोण आवरणार तिकडचं सगळं? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी सगळीकडची कामं आवरली, अजून जी कामं बाकी ना तीही मी आवरेल, पण माझी आई इथे काम करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए थोडीशी मदत केल्याने काय बिघडतं गं? हे बघ पाहुणे येण्याआधी मला सगळं आवरलेलं पाहिजे, नाहीतर बघ जर पाहुणे आले आणि तुझं आवरलं नसेल ना तर मी तुला सोडणार नाही. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, ते काय बी असू दे, पण माझी आई काम करणार नाही म्हणजे नाही. त्याच वेळेस मीराची आई लगेच ते कापड आपल्या हातात घेते आणि म्हणू लागते, मीरा अगं तू राहू दे ना, थोडीशी मदत केल्याने काय बिघडतं, तू जा बरं किचनमध्ये आवर, मी पुसते लादी. असे म्हणून आता मीराची आई पुन्हा लादी पुसायला लागते. त्याच वेळेस दरवाजातनं मात्र सत्या आलेला असतो. आता मात्र सासूला असं लादी पुसताना बघून सत्या जोरात ओरडतो, सासू थांब, काय करतेस तू? आता निरूपा तर घाबरते, अरे बापरे हा सत्या आला, आता तर माझं काही खरं नाही, असे म्हणून ती सत्याकडे बघू लागते. त्याच वेळेस सत्या आतमध्ये येताच निरूपाजवळ येतो आणि म्हणू लागतो, ए निरूपा अगं मागच्या जन्मात तुझी अक्कल काही गवत खायला गेली होती का, अजून आलीच नाही का? अगं तुझी हिंमत कशी झाली माझ्या सासूला लादी पुसायला लावायची? त्यावर लगेच आता निरूपा म्हणू लागते, तुम्हीच दरवेळेस म्हणत असता ना माझी सासू म्हणजे आपल्या घरचेच आहे, घरच्यासारखेच आहे, मग घरी पाहुणे येणार आहे म्हणून थोडंसं काम केलं तर काय बिघडलं, घरच्या माणसांना काम सांगत नाही का? तेव्हा लगेच सत्या म्हणू लागतो, तू कुणाला बी काम सांग नाही सांग त्याचं मला काही घेणं देणं नाही, पण माझी सासू इथे काम करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मीराची आई म्हणू लागते, अहो सत्यजितराव. तेव्हा लगेच आता मीरा म्हणू लागते, अगदी बरोबर आई, हे जे काही बोलतायत ना ते अगदी बरोबर आहे, तू इकडे काम करायचं नाही म्हणजे नाही. त्यावर निरूपा म्हणू लागते, हो का, मग कोण काम करणार आहे? आणि पाहुणे आल्यानंतर जर त्यांना येईपर्यंत आवरलंच नाही तर काय पाहुणे तसेच जाणार का उपाशी? आवरलं पाहिजे ना, म्हणून चार हात जास्त लागले तर पटपट काम आवरतील म्हणून मी सांगितलं होतं. तेव्हा लगेच आता सत्या मला लागते, ए निरूपा पाहुणे तुझे येणार आहेत ना, मग तुझा तो बबड्या, तुझी लाडकी ती बबडी, त्यांना बोलाव की कामासाठी, म्हणजे तुझं काम पटपट आवरेल. तेव्हा लगेच आता निरूपा म्हणू लागते, नाही देविका कुठलंही काम करणार नाही, ती आत्ताच तयार होऊन बसलेली, त्यामुळे ती कुठल्याही कामाला हात लावणार नाही. तेव्हा सत्या टाळ्या वाजवतो आणि म्हणू लागतो, वा निरूपा, अगं तुझा बबड्या आणि तुझं बबडी तू ते दोघेही मदतीला नाही येणार?
मग आता तू पाहुण्यांची येण्याची तयारी कशी करणार निरूपा? अगं कोण मदत करणार तुला? तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए सत्या, पाहुणे येणारे म्हणून थोडीशी मदत केल्याने काहीही बिघडत नाही या. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए निरूपा, एक गोष्ट लक्षात ठेव, तिकडे तू कुणाला कामाला लाव नको लावू, कसंही आवर, पण माझ्या सासूला कामाला लावायची हिंमत करायची नाही या. या घरात माझ्या सासूचा मानपान झालाच पाहिजे. तेव्हा निरूपा लगेच मीराच्या आईकडे बघू लागते आणि म्हणू लागते, काय तुझ्या सासूचा यांचा मान कसला आला यांचा मान? अरे मान वर करून बघण्याची लायकीसुद्धा नाही आहे या लोकांची, आणि कसला सांगतेस रे मान तू? तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, सासूबाई अहो मान फक्त घरातच असायला नकोय, मान बाहेरही असला पाहिजे आणि माझ्या आईला मान बाहेरही आहे आणि घरातही आहे, त्यामुळे तिचा मान जपायलाच पाहिजे. ती इथे काय बी काम करणार नाही म्हणजे नाही. तेव्हा सत्य म्हणू लागतो, वा निरूपा, अगं इतर वेळेस तर धूमकेतूच्या घरचे असे तसे किती नावं ठेवत असते, पण आज जेव्हा तुला गरज आहे, तुला कामाची गरज आहे, तर लगेच त्यांना आपलंसं केलं तू. अरे बापरे, इतक्या दिवस परके होते आणि आज डायरेक्ट आपलेसे झाले का ते? तेव्हा लगेच निरूपा म्हणू लागते, ए सत्या गप्प बैसा. तेव्हा मीरा म्हणू लागते, हे बघा सासूबाई, माझ्या आईला कामाला लावायचं नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, मग एवढी कामं कोण करणार? तेव्हा मीरा म्हणू लागते, मी करेल की, आणि देविकाही तशी आज घरीच आहे ना, मग मी तिला मदतीला घेईल, आम्ही दोघी मिळून करू. त्यावर निरूपा म्हणू लागते, नाही या, अजिबात जमणार नाही. देविका सुंदर ड्रेस घालून तयारीत, तिला डिस्टर्ब करू नको, तिला अजिबात बोलवायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा लगेच सत्य म्हणू लागतो, अरे बापरे निरूपा, म्हणजे तुझी बबडी काय बी करणार नाही. मग तू एक काम कर निरूपा, तुझे पाहुणे की नाही, मग तूच सगळी आवराआवर कर, हो की नाही? तेव्हा लगेच आता सत्याची सासू म्हणजेच मीराची आई म्हणू लागते, हे बघा सत्यजितराव, मीरा तुम्ही शांत व्हा बघू, अहो थोडंसं काम केलं तर काय बिघडतं, माझ्या लेकीचं घर आहे की नाही, मग मला करू द्या की थोडीशी मदत, तुम्ही जा बरं. तेव्हा लगेच मीरा म्हणू लागते, अगं आई पण. त्याच वेळेस आता सत्या म्हणू लागतो, नाही आहे सासू, तू ही कामं अजिबात करायची नाही म्हणजे नाही. तेव्हा निरूपा म्हणू लागते, ए मीरा आवर पटपटा, जर पाहुणे येईपर्यंत आवरलं नाही ना तर बघ मी एकेकाला सोडणार नाही, हे पटकन आतमध्ये घेऊन जा. आता लगेच मीरा काही बोलणार तेच तिची आई म्हणू लागते, मीरा अगं घे की बादलीन ते आतमध्ये, चल बरं पटकन आतमध्ये, असे म्हणून आता मीराची आई तिला आतमध्ये घेऊन जाते. त्याच वेळेस आता निरूपा सत्याला म्हणू लागते, ए सत्या तू काय करतोय रे इकडे, जा ना निघ ना इकडनं. तेव्हा सत्या म्हणू लागते, ए निरूपा मला पण तुझं हे गट्टार तोंड बघण्याची हौस नाही आहे, मी माझा मोबाईल घेण्यासाठी आलो होतो, मोबाईल घेतो आणि लगेच निघतो, मला हौस नाही तुझं थोबाड बघण्याची, असे म्हणून रूममधनं आता सत्या आपला मोबाईल घेऊन येतो आणि मोबाईल घेऊन येताच निरूपाला दाखवतो आणि म्हणू लागतो, बघितलं मोबाईल घेण्यासाठीच आलो होतो, मला हौस नाही तुझ्याकडे बघायची, असे म्हणून सत्या आता घरातनं बाहेर गेलेला असतो. त्याच वेळेस निरूपा पटकन दरवाजा बंद करते आणि म्हणू लागते, बरं झालं हा पनोती घराबाहेर गेला, आता देविकाचा भाऊ येईलच, असे म्हणून निरूपा खूपच खुश झालेली असते. तर इकडे आता सुजित कुमारच्या ऑफिसमध्ये सुजित कुमारही खूपच खुश असतो. अरे.
अरे खूप मज्जा, असे तो आपल्या माणसांना म्हणत असतो. तेव्हा त्याचे माणसं हसतच म्हणू लागतात, काय झालं साहेब? त्यावर सुजित कुमार म्हणू लागतो, अरे आता खूप दिवसांनी अख्ख्या घराचा लिलाव होणार आहे, काय मज्जा येणार आहे ना लिलाव करताना, कधी एकदा होईल लिलाव आणि मग मी चारेल तुम्हाला मटन पुलाव, असे आता सुजित कुमार म्हणू लागतो. त्याच वेळेस त्याचा एक माणूस म्हणू लागतो, साहेब अहो मला बी खूप आवडतो मटन पुलाव, कधी खाईल असं झालंय. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, ए गप्प बैस, कामं करायला जीवावर येते आणि मटन पुलाव आवडतो म्हणे. तेवढ्यात आता पंकज आलेला असतो. पंकजला बघता सुजित कुमारला तर धक्काच बसतो. त्यावर सुजित कुमार लागतो, ए तू कशाला आला इकडे? हप्त्याची तारीख जर वाढून मागायची असेल ना तर लगेच फुटायचं, नाहीतर तुझ्या कमरेत लात घालायला सांगू का याला? तेव्हा पंकज लागतो, नाही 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 सुजित कुमार, मी इकडे त्यासाठी नाही आलो. सुजित कुमारला तर खूपच राग येतो. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, काय म्हणाल मला? तेव्हा पंकज लागतो, म्हणजे मला म्हणायचं आहे सुजित कुमार सर. तो आता सुजित कुमार पुन्हा रागाने बघू लागतो. तेव्हा पंकज लागतो, म्हणजे मला म्हणायचं आहे सुजित कुमार राव जी सर साहेब, हो की नाही? तेव्हा सुजित कुमार खुश होतो आणि लागतो, हो हो चालेल. त्याच वेळेस पंकज लागतो, मला म्हणायचं आहे तुम्ही घराचा लिलाव करणार आहे ना, एकदम भारी आयडिया आहे, मलाही खूप आवडली. सुजित कुमार तर पंकजकडेच बघू लागतो. तेव्हा पंकज लागतो, कसं आहे ना, एकदा का घराचा लिलाव झाला की आमचं घर विकलं जाणार आणि घर विकलं की तुम्हाला तुमचे पैसे मिळणार, तुमचे व्याजाचेही मिळणार आणि आम्ही जे तुमच्याकडनं कर्ज घेतलं होतं तेही पैसे मिळणार, म्हणजे आम्हाला हप्तेही भरावं लागणार नाही आणि उरलेले पैसे आम्हालाच होणार ना, मग आम्हीही त्या पैशात काहीतरी करू शकतो ना, असे म्हणून आता पंकजही खुश होऊन सुजित कुमारकडे बघत असतो. तर इकडे मॅनेजर आता देविकाच्या घरी निघालेला असतो. आता तो फोनवरती बोलत असताना सत्या समोरून येत असतो. आता मॅनेजरचा धक्का सत्याला लागतो. तेव्हा लगेच आता गुरमीतच मॅनेजर सत्याला म्हणू लागतो, ए बघून नाही चालता येत का? त्याच वेळेस आता तो सत्याच्या चेहऱ्याकडे बघताच त्याला आठवतं, अरे बापरे, मागच्या वेळेस तर या माणसाने मला खूप मारलं होतं. तेव्हा मॅनेजर म्हणतो, सॉरी यार, चुकून धक्का लागला, मला माफ करा. तेव्हा लगेच सत्यालाही आठवतं की या माणसाला मागच्या वेळेस मी खूप मार दिला होता, कारण एका पोरीच्या नादाला लागला होता ना. तेव्हा लगेच आता मॅनेजर तिथनं जाणार, ते सत्या म्हणू लागतो, ए थांब, असे म्हणून सत्या त्याची कॉलर पकडतो आणि म्हणू लागतो, ए मागच्या वेळेस तुला एवढा बेदम मार पडला पण तरीही तुझी गुरमी अजून उतरली नाही दिसत, खूपच गुरमी दिसते तुझ्यात. अरे मागच्या वेळेस एका पोरीच्या नादाला लागत होता ना, तिच्या नवरदेवाचं वाटोळ करायला निघाला होता ना, पण यावेळेस जर आता तसं काही केलं ना तर बघ दोन कानाखाली ओढेल आणि इथेच सगळी गुरमी काढून टाकेल. तेव्हा मॅनेजर मला लागतो, नाही नाही तुमची काहीतरी चूक होते, मी तुम्हाला ओळखत नाही आहे, कधी बघितलेलं नाही आहे. तेव्हा सत्या मला लागतो, ए खोटं बोलू नको, हा सत्या आहे सत्या, आणि या सत्याची मेमरी आणि आकाशवाणी एकदम शार्प आहे.
तो एकदा नजरेस पडला ना कोणी त्याच्या, तर सत्या कधी बी विसरत नाही. आणि एक गोष्ट लक्षात ठेव, मुलगी कुठली बी असू दे, पण मुलीच्या बाबतीत जर कोणी काही बोललं ना तर या सत्याजवळ सुट्टी नसते. त्यामुळे लक्षात ठेवायचं, इथून पुढे कुठल्याही मुलीच्या वाटेला जायचं नाही म्हणजे नाही. तेव्हा मॅनेजर म्हणू लागतो, सॉरी, चुकून धक्का लागला, चला मी येऊ का, असे म्हणून मॅनेजर तिथनं निघालेला असतो. त्याच वेळेस इकडे आता सुजित कुमार पंकजजवळ येतो आणि म्हणू लागतो, काय बोलला तू? तेव्हा पंकज लागतो, साहेब म्हणजे मला म्हणायचं आहे लिलाव झाला ना की आम्हालाही ते वरचे पैसे मिळतील ना? तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो, मग तुम्ही ना त्या पैशामध्ये ना 3 BHK flat, terrace flat तो घ्या बरं का. तेव्हा पंकज तर स्वप्नच बघायला लागतो, अरे बापरे, 3 BHK flat टेरेसचा, वा काय मस्त मजा येईल ना. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, आणि उरलेल्या पैशात तुम्ही काही बिझनेसही करू शकता. तेव्हा पंकज लागतो, हो, माझं तर स्वप्न आहे बिझनेस करायचं आणि आम्ही तसंच करणार. तेव्हा लगेच आता सुजित कुमार म्हणू लागतो, हो ना, मग तुम्ही तसंच करा, पण हे सगळं त्या सत्या मीराने होऊ दिलं तर, नाहीतर ना त्या सत्या मीराला मी सोडणार नाही, रस्त्यावरतीच आणणार आहे मी त्यांना. तेव्हा पंकज लागतो, अरे बापरे सुजित, आपले विचार किती जुळत आहेत ना एकमेकांशी. आता सुजित कुमारला राग येतो. तेव्हा तो पंकजला म्हणू लागतो, काय म्हणाला? तेव्हा पंकज लागतो, सुजित कुमारजी रावजी साहेब. तेव्हा सुजित कुमार म्हणू लागतो, हो. त्यावर पंकज लागतो, मला पण ना त्या सत्या आणि मीराला रस्त्यावर आलेलं बघायचं, जास्तच उड्या मारत असतात, पण त्यांना रस्त्यावर आल्यानंतर ना कळेल त्यांची किंमत काय ते. तेव्हा सुजित कुमार लगेच पंकजसमोर हात ठेवतो आणि म्हणू लागतो, मग आपली मैत्री झाली म्हणून समजायची ना? तेव्हा पंकज लागतो, हो साहेब, आपली मैत्री झालीच. एकदा का घराचा लिलाव झाला की मग खूपच मज्जा येणार, खूपच भारी होणार, असे म्हणून आता दोघेही एकमेकांच्या हातात हात देतात. तर इकडे आता मीराने मस्त घरी बासुंदी, पुरणपोळ्या, भजे सगळे प्रकार केलेले असतात. मीराच्या आईनेही तिला खूप मदत केलेली असते. तेवढ्यात आता निरूपा येते आणि सगळे पदार्थ असे उघडून बघत असते. खरंच काय मस्त खमंग सोडलेलं असतो ना, निरूपाच्या तोंडाला पाणी आलेलं असतं. तेवढ्यात रूममधनं देविका येते आणि मला ते, आई अहो काय मस्त बेत केलाय ना, काय घमघमाट सुटलाय, माझ्या तर पोटातली भूक अशी उचमळते हो, कधी जेवेल असं झालंय मला आई, खरंच किती छान वास येतोय. तेव्हा मीराची आई मात्र देविकाकडे बघून हसत असते. त्याच वेळेस निरूपा म्हणू लागते, अगं देविका, पाहुणे खास म्हटल्यानंतर बेतही खास होणार की नाही? तेव्हा देविका म्हणू लागते, पण आई असे कोण खास पाहुणे येणार आहे सांगा की आता. तेव्हा निरूपा म्हणू लागते, नाही देविका, अगं सरप्राईज आहे तुझ्यासाठी ते, तूही त्या पाहुण्यांना बघून इतकी खुश होशील ना, बघ तुझा आनंद गगनात मावेनासा होईल. निरूपा आता खूपच खुश झालेली असते. तेवढ्यात आता दरवाजाची बेल वाजते. त्याच वेळेस देविका म्हणू लागते, आई आले वाटतं पाहुणे. तेव्हा निरूपा म्हणू लागते, देविका अगं तू स्वतः जाऊन दरवाजा उघड आणि तुझ्या हस्ते पाहुण्यांना स्वागत करून आतमध्ये घेऊन येत. आता मात्र निरूपा खूपच खुश असते, कारण देविकाचा भाऊ म्हणजेच मॅनेजर आता घरी आलेला असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, आता मॅनेजर देविकाच्या घरात पोहोचलेला असतो. देविकाला तर धक्काच बसतो. त्याच वेळेस आता निरूपा म्हणू लागते, जा जा तुम्ही दोघे रूममध्ये गप्पा मारा. तेव्हा मॅनेजर आता देविका जवळ येतो आणि म्हणू लागतो, ए देविका राणी, अगं पोचलो की मी तुझ्या घरात, बघ तुझ्या घरात पोचलो, मला तुझ्या जवळ पोचायपर्यंत वेळ लागणार नाही. असे म्हणून आता मॅनेजर देविकाच्या जवळजवळ जाण्याचा प्रयत्न करत असतो. देविका मात्र खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेस आता चहा घेऊन मीरा देविकाच्या रूममध्ये येते. आता मात्र देविकाला असं घाबरलेलं बघून आणि मॅनेजरला तिच्या अंगावरती जाताना बघून मीराला तर धक्काच बसतो. नेमकं हा कोण पाहुणा आहे, आता याचा विचार मीरा करू लागते. त्यानंतर इकडे आता सत्या पैशांची व्यवस्था होण्यासाठी इकडे तिकडे भटकत असतो. त्याच वेळेस दोन माणसं त्याचं हे सगळं बोलणं ऐकतात आणि सत्याजवळ येतात आणि म्हणू लागतात, तुझं बोलणं ऐकलं आम्ही, तुला पैशांची खूप गरज आहे ना. तेव्हा सत्या म्हणू लागतो, हो. त्यावर ते माणसं म्हणू लागतात, मग आमच्याकडे एक काम आहे, ते काम जर केलं तर तुला एवढे पैसे मिळतील. असे म्हणून आता सत्याला भल्ला मोठा पैशांचा बंडलच दाखवतात. सत्या मात्र त्या पैशांकडे बघत असतो, कारण त्याला आपलं घर वाचवायचं असतं ना. तेव्हा लगेच आता सत्या त्या माणसांना म्हणू लागतो, पण असं काय काम करावं लागणार आहे? त्यावर तो माणूस म्हणू लागतो, काम अगदी सोपं आहे, इकडचा माल उचलायचा आणि फक्त तिकडे ठेवायचा आहे, तुला एवढे पैसे मिळून जातील. आता मात्र सत्याला पैशांची गरज असल्यामुळे हे पैसे घेऊन सत्या अडकणार तर नाही ना, हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल.